होळी उत्सव आणि रमजान ईदच्या निमित्ताने समाजात शांतता राहावी म्हणून सावंतवाडी पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण उपस्थित होते. होळी उत्सव आणि रमजान ईद हे दोन्ही सण समाजात शांतता राखत केला जातो, याबाबत या बैठकीत चर्चा झाली. सिंधुदुर्गात होळी उत्सवात सांगेली येथील श्रीदेव गिरोबा उत्सव, कुणकेरी येथील हुडा उत्सव यांना जत्रेचे स्वरूप येत असते. तसेच प्रत्येक गावच्या रूढी परंपराप्रमाणे होळी सण साजरा करत असतात, त्यामुळे सर्वत्र शांतता असते. प्रत्येक समाजाने आपल्या रूढी परंपरेने चालत असलेले सण शांततेत साजरा करून कायदा व सुव्यवस्था राखावी असे आवाहन उपविभागीय अधिकारी विनोद कांबळे व पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी केलं आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक मनोज नाईक, पत्रकार सीताराम गावडे, अभिमन्यू लोंढे, तोकीर शेख आदी उपस्थित होते. पंकज मडे, जनशक्ती, सावंतवाडी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.